जय आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण दिवाळीनिमित्त आपले आले राहुल भाऊ शिकारीसाठी. तर आज आपण आलो त्या चिलाप्या धरायला फिशिंगसाठी. तर आज आपण जवळजवळ सहा सात जण आलो फिशिंगला. तर इथं आम्ही पाच जण आहो, बात आता वरते सहा जण आलो. तर सगळ्यात पहिले आता बोनी कोणलं इथे देखो आपण राहुल भाऊ करतो का आजा करतो का बावड्या करतो का गोरख्या करतो. सगळ्यात पहिले बोनी आणि कशी होते, मोठी होते का बारीक होते ते हिरो आता. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, कारण की फिशिंगची धमाल ही एकदम जबरदस्त असं मजा राहते की देखायला पण मजा येते आणि फिशिंग करायला पण मजा येते. तर सगळ्यात अगोदर मित्र, आपल्या चॅनल कोण नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बाजूला ज्या घंटीचा बटन राहतं त्या पण दाबायला विसरू नका, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला का तुम्हाला लगेच त्याचा नॉ नोटिफिकेशन पडेल. आणि जर आपण आज चिलाप्या धरल्या तर आपण रेसिपी पण नक्कीच दाखवू, फ्राय कसे बनवायचे त्या. तर चला let's go. चला इथं आजा ना टाकलाय का इकडं भावडे आणि तिकडे राहुल भाऊ आहे. राहुल भाऊ का लई मोठे वाटतात काय काय माहिती. <laughs> हे आमचे प्रवरा नदीचा पात्र आहे आणि हे प्रवरा नदीचे पात्रात आम्ही फिशिंगसाठी आलेलो आहोत भरपूर दिवसानंतर. आणि आमच्याबरोबर बाळ ताते, पण तो लय लांब आहे तिकडे फार. आज्याचा गळी तर डवचू राहिलाय बस काय का हल्लं तर <laughs> राहुल भाऊ का काही गाजावाजा. हम्म
आताच टाकला.
इकडे सगळ्यात पहिली बोनी गोरखेल झालेली मीडियम साईजची चिलाबी, पण बोनी राहुल भाऊची बोनी झालेली आहे.
कशी
हे बा दोन नंबर कडक साईज आज्याची पण बोनी झाली. हेरा साईज मस्त साईज भेटली. हेरा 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 आ
नाही.
मस्त साईज. ये देखो.
फोटो काढ ना एक.
हा राहुल भाईला परत लागली.
आता सोडू नको.
<laughs> चाला माझे मोकर मोठे होईल. इकडे भावडेला पण लागले आता, त्याचे पण झाले आता.
माझी बाई बोली.
माझी दुसरी बोनी धरा.
मीडियम साईज आहे. मस्त माच राहिलो आता बोनीचा, पण मग आता निवांत रे. मित्रांनो ह्याला आपली पण बोनी झाली. ह्याला साईज चांगली भेटली आपल्याला, पण शेवट माझा नंबर होता बोनीसाठी, तर आपण धरली. आता आपण आहे ना फक्त शूटिंग काढणार आहे, बोनी करून घेतली. आता बाकी त्यांची शूटिंग काढायची आपल्याला लागायला लागले आता. I I लागली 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 लागली. हा बोकर मग ठीक आहे. अरे धरली कशी का ना, मीडियम साईज. चलो राहुल भाई को लगे और एक. चला बहुत देर के बाद लगी है. जबरे साईज जबरे. मित्रांनो आपल्याला जेवढे शूटिंग काढेल तेवढे आपल्याला जमले तेवढे काढले आणि ह्याला आपल्याला आवड्या चिलाप्या भेटल्या. ह्याला
बांध
राहुल भाईने घेतल्या उचलून.
मग इच्छात बघ.
वर कर ना तसा आहे दिसत त्याच्यात नाही घाला दिसत बोल तसं आहे. याला भरपूर चिलाप्या भेटल्या, तसे आपलं काम झालेलं आहे. आपल्याला फ्राय करायला काढायचं त्याच्यामुळे आपलं काम झालेलं आहे. त्याला राहुल लय मोठी चिलाप लागली, दमून घेऊन राहिलाय.
अर अर
येर बरं जायची पळून.
लय खुशी आहे.
थांबलं ना खुश.
आईला ए, श्रीकांत दोन किलो दोन किलो.
इकडे इकडे यार नाके ना.
अरे थांब ना, सुटन बिटन त्यासाठी
सांभाळून धरताना राहुल शेठ.
नाही लय कसं रे पकडू हे येरच ते.
हा मग वर झाडावर मग कसं यावं.
अरे धर धर धर.
राहुलचे आभार झालेले.
आणि ते सुटलं बिटलं तर तिच्या आईला.
लागले का बाबा आता? राहुल शेठची बरीच आभाळ झालेली.
माझी आपण
या बेग साय.
मस्त खतरनाक साईज. राहुल शेठ खुश. आता ते गांजवेत ठेवून. मित्रांनो आता फार संध्याकाळ झाली, पण तरी आमची गँग काय हटायची मागं नाही. हे इकडे आज्या बसलाय.
चारा खपला तर आपल्याला बांधलं.
काय इकडे गँग काय चारा खपला तर चिलापे लागे त्याच्यामुळे परत. आणि हे रावला गेलाय वरती तिकडे गळगवश येतो माय मागा, परत गळा नाही गेलाय. तर आता परत एकदा बघू चिलापे. आता मग टोटल डिटेल दाखवणार आहे शूटिंग. परत एकदा सवारून गँग राहिले.
पिशवीत टाकले का?
वरून टाकायचं चालू ना.
वरूनच टाकले.
राहुल भाई परत एकदा गळ घेऊन आलेला आहे.
तिसरा गळ आहे.
नागपुरात मोहरी सर्व.
लय अडचण खरी ह्या सारखं.
आले मोठी भाऊ.
मग मठ्ठी लागली चिलापी.
हा.
अरे वा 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 वा, अरे चुकीचे मार्गाने आणली.
आईला. तिथं जोगाव, तिथं जोगाव.
जबरदस्त चिलापी लागली अजल.
साईज लय भारी.
अरे अरे
अरे त्याच्यापेक्षा मागाची साईज फायदा झाला का नाही राहुल शेठ?
मस्त चिलापी लागले. हा जबरी जबरी. राहुल राहुल लवकर कर राव, मटल चिलापी आले.
<laughs> लाकडां गेली तिकडे खाली.
चला तर मित्रांनो, आपण ज्या या आज ज्या मासा धरलं ते तुम्हाला बाता चांगले दोन तीन धरले मठ्ठले होते, दोन तीन लय बारीक.
चांगलं भेटतात ते.
अजून एक गांजेतल्या बाकी रावलं ना काय ठेवलं
लांब.
इकडं गांजवेत आवडे.
साईज चिलापी.
हम्म हे राहुल भाऊची मठ्ठीची लापी. तर मित्रांनो, आपण फ्राय बनवायसाठी ना आवडी मच्छी घेतली, त्यांना गुणिले पद्धतीचं हे मारलं, कट मारून घेतलं, याच्यात लिंबू पिळून घेतले. लिंबू पिळताना शूटिंग नाही घेतली. तर आता याच्यात आपण घेऊ मसाला. याच्यात आपण आलं लसूण पेस्ट वापरून घ्या.
आता इकडं उरकल ती. मग त्याच्यात फाटी नाही घातली मी. विश्वास करणार आहे. ते सावने
याच्यात आपण fish फ्राय मसाला आणलेला आहे, तो वापरणार आज आपण. दरवेळेस मागच्या वेळेस आपण टिक्का मसाला वापरला होता, पण आपण आता वेळेस ना स्पेशल fish फ्राय मसाला आणलाय.
तसंच राहते ते.
तर पहिल्यांदाच आपण fish फ्राय मसाला दे करू राहिलो, तो टिक्का मसाला सारखाच आहे. आता ह्या मस्तपैकी सगळे माशांना काढून घेऊ.
हे टिक्का मसाला सारखाच हे होईन का?
या कसं आहे?
ते एकच आहे ते.
नाव काय? टिक्का मसाला.
हम्म. काय?
आपण तेल ओतून घेतलं तयावर बराच तेल.
थोडं तव्यामुळे सर्व बिथाडायला.
बिचारा ना.
हम्म.
नाही तसा उलटा.
अंधार.
जेवढं बसतील तेवढंच बसतील ना, ओव्हरलोड काय टाकायचं
नको नको गॅस.
ते बेसन टाकून
तुझ्यात पकड आणू.
पकडा नाही.
लाल नाही दिसत का? पिवळा दिसत ना.
वय
झाला लाल.
मस्त पैकी आता तेलात टाकलं तळायला.
तेल पाहिजे त्याला मस्त का.
असं ते दुसरी बाजू पलटून घ्या.
अजिबात नाही चालू.
तिकडे चिकटलं.
आपले फ्राय तयार झालेली.